अहो लय भारी, लय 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 भारी.
एकाच वेळी टाकायची. पुन्हा दाखवतो. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. ओके, करायची सुरुवात. हा, भाभी ई ई आओ. समजे का? का उडी क्यों मारना है?
उड़ी मारना उस तरफ. क्रॉस करना है.
वहिनी, त्यांना हिंदी सांगो.
तले में बोला तो
हाँ, आगे जाने का. मळे मळे में बोला तो मागे आने का. हाँ, आणि खळे में बोला तो ऐसा खाली जाने का. आयला हिंदी सुद्धा भारी आहे यांच्या. दिसायला स्टँडर्ड आहेत, हिंदीच नाही त्यांची बरोबर. तळे में बोला तो आगे जाने का, मळे में मागे जाने का, खड़े में बोला तो ऐसे कंजूरमार्ग से बाहर जाने का. रेडी सगळ्या? अ भाभी, आपको समझे का? अखिलेश समझे ना? चौधरी भाभी समझ, इन्होंने समझा है क्या? वहिनी, सांगितलं का?
सांगितलं, सांगितलं.
काय सांगितलं?
तळ्यात म्हटलं की बाहेर आणि मळ्यात म्हटलं की पाठी.
मग मी काय उर्दू सांगत होतो का? तुम्ही हिंदी, ते हिंदी आहे, ते हे मराठी सांगायला गेले त्या. अरे, तळे में बोला तो
पुढे.
आणि मळे में हा, पाटे.
पाठी.
हा, हे देवा, हे बिचारी. हा, समझे क्या करना है? हाँ? क्या करने का? ही बिचारी आलीच कशा ताप द्यायला बरं मला. एक तर उखाणा बी जमाना गेलाय त्यांना. तळे में आगे, मळे में मागे, खळे में खाली. हा, बस इतना सोपा. वहिनी, काळजी घ्या स्वतःची. तुम्ही हसायला तयार आहात. हा झाला पहिला इंट्रो चालू. साईराम. रेडी? दोन्ही पाय एकदाच पडले पाहिजेत. करू सुरुवात. गणपती बाप्पा. साईराम. रेडी? तळ्यात. वा, व्हेरी गुड. आले सगळे? येस. भक्कम स्टेज आहे ना. मळ्यात. हो, ते खाली सोडा, किती घाण दिसतंय. शी, कसं धरले हात? नका धरू. कसं दिसतंय ते ठाकूर वहिनी, असं नका धरू. त्यांनी असं धरलंय. कुठे? नाही नाही नाही, काय होतं वहिनी?
पुढे नाही.
इथं ताई आहेत ना, जायचा आशीर्वाद घ्यायचा, साडी घ्यायची बघा. येस, पकडतील पकडतील. वहिनींचा मेकअप भारी झालाय बरं. चलो, रेडी? तळ्यात. आजच्या ठळक बातम्या जागा आहे ना? नाही तर थोड्या वेळा तुम्ही साऊंडवर बसलेले दिसायचे मला. हा ना? थोडस थांबा, 2 मिनिटात रिकामं करतो. रेडी? मळ्यात. बरोबर? मळ्यात. हा, इथून खाली असंच सरळ. अजून कोण गेलं? आपण गेलात, बरं झालं, गर्दी कमी झाली थोडीशी. वा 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 वा. चलो, सरका इकडं. जंगम वहिनी का स्वामी कोण होते तुम्ही? थोडं पलीकडे सरका. जागा होती आता. आता मी जागा करायलाच आलो. आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे ना त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा. तळ्यात पुढे, मळ्यात मागे. ओके, तळ्यात. बरोबर वहिनी? करू सुरुवात. तळ्यात. चलो, रेडी? मळ्यात, तळ्यात. कधी लग्न झालं तुमचं?
18 मध्ये.
18 मध्ये. आणि त्यांचं?
18 मध्ये झालं. बरं आहे सगळं? रेडी? तळ्यात घ्या बसून या. 18 मध्ये गेले का तुम्ही?
चालू केला माहिती पण नाही.
मग मला नंबर दिला, मी फोन केला असतो. तुम्ही जावा, तुम्ही थांबा थांबा थांबा. सरका वहिनी तिकडे या या, एक चान्स देतो. वा वा वा, सरका पलीकडे. Yes yes yes. काय झालं? सांगून चालू करायचं होतं. बरं बरं, रेडी? या ना पुढे. हे भाडकुदळ्याचं आहे इथं. काय चाललंय त्यांचं? काय सगळं बरं आहे? तुमचं कसं झालं लग्न?
तसं म्हणजे लव्ह मॅरेज.
तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली? टेले बंद करा. कुठं ओळख झाली?
ऑर्केस्ट्रामध्ये.
ऑर्केस्ट्रात ते होते का तुम्ही?
मी बघायला जायचे, ते होते वाजवायला.
त्याच्यामुळे दरिद्र्याचे दोन दोन लग्न झाले ती. हा, ओळख कशी ऑर्केस्ट्रात झाली? काय करतात ते?
कीबोर्ड प्लेयरिस्ट आहेत.
कीबोर्ड प्लेयरिस्ट आहेत. अरे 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 अरे, ओके. मग पहिलं प्रपोज कोणी केलं, त्यांनी का तुम्ही?
मी.
थांबा थांबा हो, इकडे बघा. काय म्हटले होते? काय म्हटले होते?
ते सिक्रेट असतो, ते कसं
सिगरेट नका सांगू.
सिक्रेट नाही हो, सिक्रेट असतो.
किती वर्ष झाली?
9 वर्ष.
काय प्रगती?
काय नाही अजून. एन्जॉय करतो आहोत.
ते आलेत का इकडं? भारी आहे ना? लक्ष द्या दोघींकडे. आता तुम्ही हा कुठे आहेत सर?
दीर आहेत माझे.
न वा वा, तुम्ही पण वा वा. कल्याण डोंबिवली एकदम सगळं झालं एकदाच. यांच्याकडे लक्ष द्या, आउट होणार आहेत आता. रेडी वहिनी, करू सुरुवात? चलो रेडी. तळ्या. अरे देवा, यांना म्हटलं होतं या इकडून खाली. भारीच आहे तो सारखा. आज डोकंच काम कर ना माझं तर. हा जी, कशा आहात तुम्ही?
मस्त, एकदम मस्त.
बरं, ते कसे आहेत? हा, मग स्वस्त कोण आहे? कोण नाहीये. ह्या दोघींकडे लक्ष द्या व्यवस्थित. तुमचं कसं लग्न झालं?
आमचं अरेंज मॅरेज आहे.
भांडणं वगैरे होतात भरपूर? भरपूर. माघार कोण घेतं?
ते
वा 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 वा, त्याला शेवटी माघार घ्यावी लागते परमेश्वरला. आणि वहिनी, तुमचं कधी झालं लग्न?
2018 मध्ये.
18 मध्ये झालं. आणि त्यांचं कधी झालं?
सेमच झालं.
हा, काय प्रगती?
ट्विन्स आहेत.
ताई, मी त्यांना विचारलं काय प्रगती झाली, ट्विन्स झाले म्हणतात त्या. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा, शुभेच्छा.
आणि सांभाळायची कोणी आता?
त्यांनी
तुम्हाला शुभेच्छा द्यायला काय जातोय? सरळ त्या शुभेच्छा. पहिले ट्विन्स असताना पुन्हा शुभेच्छा द्यायला लागल्या त्या. ओके, आता लक्ष द्या, या दोघींना आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात
दिवाळी बघत का होतात?
तत नाही तळायचं, मग तत चालायचं चालायचं काय? बरं, हा तुम्ही तळ्यात म्हणा. हा, तळ्यात कुठं? हे काय? हा, हे ओके, हे तळ्यात, हे मळ्यात. हे सांगितलं तरी आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात. हे तर 50 वेळा झालं, ते पुन्हाच खाली येत आहे. हा, या पुढे. हा, आता लास्ट चान्स. आता आउट झाले की आउट. तुम्हाला दोघींना एकदा चान्स दिला, आता आउट आउट. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात. चल रेडी? तळ्यात गेल्या, गेलेले गेलेले जाऊ द्या. हा सर, भारत माता की. यांच्याकडे लक्ष द्या आता. या, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. जमतंय?
हो.
खूप फायद्याचा गेम आहे. रोज 2 तास करा जोडीनं, दोघांचा फायदा आहे. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात, तळ्यात. रेडी वहिनी? तळ्यात. या. अजून कोण गेलं? गेलेल्या पाठव सर का इकडे हळूहळू हळू. वा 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 वा. तुमचं पण लव्ह मॅरेज आहे का? अरेंज मॅरेज आहे. सर का इकडे. वा, करू सुरुवात. तळ्यात कुठं?
इकडे पुढे.
इकडे पुढे. आणि मळ्यात तिकडे मागे. ओके, रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात, तळ्यात. ओके, तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. हे का आई काळूबाईच्या नावाने काय गेले ना? सारखं थोडं पलीकडे गेलेले पाठवले पटपट. आऊट झाले ना? तुम्ही गेले का नाही गेले?
गेले, हात केलाय.
हात गेला आणि पाय? पाय नव्हते. या, पाय पण घालू आपण. रेडी? मळ्यात गेले बघा पाय पण. या इकडून खाली गेले, जावा. वा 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 वा. आजच्या ठळक बातम्या इथं आहेत. तळ्यात कुठं आहे?
इथे.
इथे आहे. मळ्यात तिथे. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात जमते ना तुम्हाला? तळ्यात काय करता आपण?
मी इन्व्हेस्टमेंट बँकर आहे.
बरं, आणि ते
ते
ते वा वा वा.
HR आहेत.
रेडी? तळ्यात जावा, बसून घ्या.
एवढी माहिती विचारून काय करायचंय आपल्याला? वा वा वा. सर का माऊली इकडे. कशा आहात आपण?
मस्त.
मस्त. कुठले आहात प्रॉपर तुम्ही? प्रॉपर
सासर की माहेर विचारताय?
काय नाही, घर कुठं आहे ते सांगा. हा
नूतन नगरला.
बरं बरं. आणि साहेब काय करतात?
ते ताईंचं आहे सगळ्यांना काय शाखेत आहे ताईंचं.
ताईंसोबत असतात. वा. समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं
हां
तर?
मस्त.
वा वा वा. आणि यांना मिळालं तर?
तर पण छान.
वा. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात. ओके तळ्यात. काय झाले?
आउट झाली.
काय नाही, वॉशिंग मशीन तिथं बघा ना, खाली जावा. वा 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 वा. ठाकूर वहिनी, वा. छोट्या वहिनी बरे आहेत का? Yes yes. तुमचं कधी झालं? ताजं ताजंच दिसतंय चेहरा बघितल्यावर. हो, यांच्याकडे लक्ष द्या आता. तळ्यात कुठं आहे? मळ्यात.
पाठी.
येस. तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
छान आहे.
छान आहे. काय पाहिजे?
जे भेटेल ते.
ये रेडी? मळ्यात, तळ्यात. छोटी आहे त्यामुळे टुनू टुनू उड्या मारते हो बिचारी. तळ्यात. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. त्यांनी रामदेव बाबाची योगासनं पाहिली होती आज. तुम्हाला बडबड करायला कोणी सांगितलं होतं? कशाला बडबड करत होते त्यांना? ते जाता वहिनी टाटा जा. नाही गेली? जा देव बिचारी छोटी आहे. पुन्हा घेऊ एकदा. दमल्या त्या उड्या मारून. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. सगळ्यांना विचारा बरं काय बोललो.
बोललात ना.
या इकडे. वा सर का इकडे बलून्स वाटायचा. लेडीज बाउन्सर प्लीज स्टेजला या. चालू कर बाळा. या वहिनी, आता तुम्हाला घालून दाखवतो. ओके. मळ्यात, तळ्यात. खूप विचार नका करू, बक्षीस तुम्हाला मिळेल असं मला वाटतंय. जायचंय? बरं जावा इथून. वा वा. ओ जंगम वहिनी टाटा. नाही हो बिचारे टेन्शन घेत होते. रेडी? तळ्यात जावा, बसून घ्या तिघी जणी. चला कार्यक्रम तुमचा. वा वा. छोट्या वहिनी, अरे ठाकूर वहिनी तुम्ही पुन्हा दिसले मला. बरं समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं, मग त्यांनी तुम्हाला बघून कुठलं गाणं वाजवलं होतं? मग कशाला वाजवलं वाजवलं होय म्हटले त्यांना? त्यांना कशाला होय म्हटले? ते कुठले आहेत सर जे कीबोर्डिस्ट प्लेअर आहेत सर आमचे?
काय बोललो?
राहिलं कुठे आहेत ते? इकडे. आणि तुम्ही इकडेच.
कांजूर.
आणि तुम्ही कुठल्या प्रॉपर?
मी मालवणची.
मालवणची आहे. सगळं बरं चाललंय? लक्ष द्या यांच्याकडे आता. रेडी? मळ्यात, तळ्यात. किती मनावर घेतलं लगेच. तळ्यात.
यांचा टेम्पो पलटी झाला असता बरं आता लोणावळ्याच्या घाटात. हा रेडी? मळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात या गेलेल्या, जाऊ द्या. 80 जणी होते, 80 मध्ये किती राहिले? 2 4 6 जणी. एकदा ट्राय करू नंतर सगळ्याच वहिनी जिंकल्या एकदा. वा ओके. आपण काय करतात म्हटले?
Hotel management.
Hostess आहेत. आणि सर तू कुठं?
आमचं रेस्टॉरंट विलेपार्ले.
येस येतो आम्ही आज. हा रेडी? मळ्यात नाही नाही असं नाही. ओ मग तुम्ही काय वेडिंग शूटला आले होते का? Okay ready? हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा गेल्या, दुसरा उद्या टाकताय.
एक पाय मागे.
गेल्या ना एकदा, एक टाकला काय दोन टाकले काय? वा वा, रडताय का?
नाही नाही का आम्हाला नाही रडत.
ए कूलर लाव रे यांच्यासाठी. हा चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जमलं जमलं. हा तळ्यात पडू नका. रेडी? मळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात चलो रेडी? साईराव तळ्यात चलो रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच जणी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में सताना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना, ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, ओ बचना है हसीना, ओ मैं आ गया, बचना है हसीना।